दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या टोळीला हिललाईन पोलिसांनी पिस्तूल आणि हत्यारांसह घेतले ताब्यात उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात महेश पानशॉप वाल्याला पिस्तूल आणि धाक दाखवून टोळीकडून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता मात्र मॅगझिन खाली पडल्याने फायर झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला या टोळीने त्यानंतर नेवाळी परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्स दरोडा टाकण्याची तयारी केली होती मात्र हिल पोलिसांना या दरोड्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार सापळा रचून या टोळीतील सराईत गुन्हेगारांना उल्हासनगर हिल पोलीस पोलिस पोलिसांनी अटक केली आहे युवराज पवार राहुल गायकवाड वासुदेव फकीरा कल्पेश बाविसकर आणि अजय पिल्ले या दरोडेखोरांना उल्हासनगर हिरलाईन पोलिसांनी अटक केली आहे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जिवंत काडतूस वायर व वा मिरची पूड आणि चॉपर पोलिसांनी हस्तगत केले आहे हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे पुणे भिवंडी व कल्याण अशा विविध शहरांच्या पोलीस ठाण्यांमध्ये त्यांच्यावर सत्तावीस प्रकारचे वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत शिवाय यातील काही गुन्हेगार हे फरार आहेत या सगळ्यांना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता तीन ऑगस्ट पर्यंत सगळ्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास मिळाल्यानंतर सदर आरोपी पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल त्यांना मॅगझिन जिवंत काढतोच हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर दरोडा करण्यासाठी मिरचीची मिरची पूड वायर रशी असे साहित्य मिळून आले सदर आरोपी त्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी आमदाराचा फायदा घेऊन त्या अधिकाऱ्याने पळून गेले त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठला करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे पुणे भिवंडी कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज उल्हासनगर